नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी सँडविच. त्यासाठी आपण रात्रभर साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, बटाटे उकडून घेतले आहे, हिरवी मिरचीचे काप करून घेतलेले आहेत बारीक बारीक, बटाटे उकडून घेतलेले आहेत. कारण नेहमीच तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर असं काहीतरी आपण असं आगळं वेगळं आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपण मोठ्या किसणीने बटाटे किसून घेणार आहोत. बटाट्याचा किस तयार करून घेतल्यानंतर त्यामध्ये सर्वप्रथम आपण साबुदाणे, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, सर्व साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. हे मिश्रण आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. गरज वाटल्यास याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी देखील टाकू शकतो. तर आता आपण सँडविचच्या साच्याला बटर किंवा तूप लावून घेणार आहोत. तर आता आपण हे मिश्रण याच्यावरती स्प्रेड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने त्याला साबुदाण्याचे हे पीठ तयार करून घेतलेलं बारीक घालून.
त्यामध्ये आपण आता थोडंसं चीज देखील किस टाकून आहोत. चीज हे आपण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असलं तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालते. त्याच्यानंतर परत आपण त्याच्यात थोडीशी बॅटर टाकून घेणार आहोत. आता मंद गॅसवर आपण व्यवस्थित त्या भाजून घेणार आहोत. हे आपण लो टू मीडियम फ्लेमवरच भाजणार आहोत. दोन्ही साईडने आपण उलट पलट करून हे व्यवस्थित त्या भाजून घेणार आहोत. ही चवीला अगदी छान लागते व अगदी पोटभरीचा पदार्थ देखील होतो. तर तुम्ही देखील असा हा पदार्थ नक्कीच तयार करून बघा. कसा झाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर तुम्ही बघता किती छान आणि कुरकुरीत असं आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील असं सँडविच नक्कीच तयार करून बघा. धन्यवाद. अगदी कमी वेळात तयार होणारा हा पदार्थ आहे उपवासाचे सँडविच.